ना तलवार की धार से, ना दुश्मन के वार से, ना तलवार की धार से, ना दुश्मन के वार से, हमारे भाऊ दोन्ही, हमारे भाऊ दोन्ही डरते हैं तो अपने अपने बायको से. उद्या तुमचं भांडण का होईना, मला काय करायचंय, पण आज मी तुम्हा दोघाला नाचवणार म्हणजे नाचवणार. बायवाडावर या. पैलवान जर फडात उतरला तर त्याला कोणती बी पैन सुई करावं लागते. अण्णासाहेब करचे कुठे? अण्णासाहेब करचे कार्यक्रमाचे मालक आहेत ना, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यांचं फरमाश आहे, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा. पोरगी आहे का पण? आहे कुठे? जावई, जावई कोणकडे? तिथं आहेत होय, पण बक्षीस शंभरच दिलंय बरं का. गाणं किती सुंदर सांगितले का नाही? सांगितले का नाही? आणि मालक असून शंभर, जावाय पुढं शंभर काय आहे का नाही? जावाय दिले तर सात आठशे रुपये आहे का नाही? म्हणून म्हणायचं, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा,
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, पोरीला माझे जावई बुवा.
अण्णा करचे म्हणतात, अण्णा करचे सांभाळून जा बेगीन कागद निवा, सांभाळून जा बेगीन कागद निवा रे, सांभाळून जा बेगीन कागद निवा. म्हणून म्हणायचं, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा,
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
हो अण्णा करचे माग न बघताना पुढं न बघताना लेकीसाठी खास जावयासाठी पाचशे रुपये बक्षीस दिले नावाला. चला बाय त्यांच्या जावयाच्या गावाला. आणि गाणं ही गाणं ही गाणं वन्स मोर सांगितलंय, जीव लावा पोरीला, जीव लावा पोरीला माझे जावई, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा,
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
सांभाळून जा कागद लिवा, सांभाळून जा बेगीन कागद लिवा रे. दहा पाच वर्षाचा खेळ आहे नवरदेव. जावई दादांचा जावई लक्षपूर्वक आहे का? दहा पाच वर्षाचा खेळ आहे म्हणून फोन आले. पहिले काही फोन नव्हते, पत्र असायचं, त्याचं नाव होतं आंतरदेशी. आणि ते पत्र लिहायचं, ते पोस्टमॅन कडे द्यायचं आणि मग पोस्टमॅन काका आपल्या गावाला जाऊन ते पत्र द्यायचे. आणि मग आई करचे ना, है ना? वा बघा सासूबाईची डेरिंग कशी आहे. आ, ते सुद्धा माझे जावई आहेत, तुम्हाला सुद्धा सांगायचं आहे. जीव लावा पोरीला माझे जावई, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा,
जीव लावा पोरीला माझे जावई, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
अगो भैया सांभाळून जा बेगीन कागद लिवा, सांभाळून जा बेगीन कागद लिवा रे. जावई करचे अण्णा वहिनी कुठे? वहिनी पण वहिनी कुठे? वहिनी तुमची लेक कुठे? लेक तुमची लेक म्हणजे लाखात एक. कार्यक्रम सुरू करण्याची केली घाई, पण अजून तुमच्या लेकी बाईचं बक्षीस आलं नाही. सांभाळून जा बेगीन कागद लिहा. तुमच्या लेकराचं त्यांना काय घेणं देणं नाहीये, त्यांच्या त्यांचं लेकरू ती बी. म्हणून सांगायचंय जीव लावा पोरीला माझे जावई, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, पोरीला माझे जावई.
अहे! चला आहा, तुमची लेक कशी आहे माहितीये का? तुमची लेक आहे, ताईची लेक म्हणतात, त्यांच्या लेकीसाठी कडवा आहे. लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, जप्पा जीवाच्या पारा सात पडद्याच्या आडा, जप्पा जीवाच्या पारा सात पडद्याच्या आडा, पोरी चाकवा मुंबईची हवा. बाबा बाबा बाबा, किती वजन टाकलंय तुमच्यावर त्यांनी. लेक लाडाची माझी दुनियेच्या वेगळी, भारी गुणाची गुलाबाची ती पाकळी, जपा जीवाच्या पाडा सात पडद्याच्या आडा, पोरीला चाकवा मुंबईची हवा. दादा पण जीव लावा पोरीला माझे जावई, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई.
शंभर रुपये दिलेत नावाला. अण्णा करचे तुमच्या नावाने एफ I R फाटलेला आहे. तुम्ही स्टेजवर यायचं आहे, त्याच्यामुळे शंभर रुपये दिलेत मला गरीबाला. बरोबर आहे का नाही? कार्यक्रम कोणाचा यांचा आहे का नाही? कुणा कुणाला वाटतंय अण्णा करचेवर आलं पाहिजे? हातवर करा बरं. किती प्रेम आहे, किती प्रेम आहे बघा, आहे का? साहेबांनी सुद्धा हातवर केलाय. तुम्हाला पण वाटतंय ना? आणि जर नसन वर यायचं, पाचशे रुपये द्या गरीबाला. म्हणजे शंभरावर हजार असतात काय? कुठं कुठला हिशोब आई? पाचशे रुपये देणार नाही, पण वाघ वर आल्याशिवाय राहणार नाही. कसं करावा गा मा? कुठे कुठे बघा, अजून शं पळून चालल्या, पळून चालल्या, पळून चालल्या. हा हा याच ठिकाणी नाही, आमच्या भाऊ नाचतील, तुम्ही फक्त उभं राहायचं. इकडे वनवाशावानी दिसतंय लेकरू एखाद्याच, एखाद्या आईबाईचं लेकरू वनवाशावानी दिसतंय. जोड असला पाहिजे, बरोबर आहे का नाही? जोड असला पाहिजे, जोड. क्या बात आहे, क्या बात आहे. या जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. या महिला मंडळ टाळ्या फिळ्या वाजव चाल. पाय पसरून पसरून, पाय पसरून पसरून. हा घाला टोपी. बाई वाडावर या. हो ऊस तुटून गेलाय तरी कोल भूक होती माहितीये का अशा गाण्याला. म्हणून आपलं ते तुम्हाला चाक नाही अशी गाणी नाही का, थोडस चुटका असा शिन बघितला की गाणं आठवतं मला. कुठे गेल्या वहिनी? आल्या का? या अलीकडे या ना. तुमची मम्मी बस एवढ्या लांब कशाला बोललंय मला? असं जवळ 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 या ना, असं काय भे वाटते काय? बरं टेजवर तर आल्यात, मग नुसतं नुसतं इतकं जवळ तरी थोडं थोडं बया. आता कसं वाटतंय?
दादा धनाजी करचे.
अरे पैसे तर हातात दे ना माझ्या. दादा धनाजी करचे कुठे? धनाजी करचे दादा, दादा कुठे? दादा दादा कुठे? मामा दादा कुठे? दादा धनाजी करचे कुठे? कुठ? डोंगर डोंगराच्या पलाड, डोंगराच्या पलाड जायला काय भेकड आहे का? आम्ही भेकड नाही, मागून जाणार नाही, छातीवर न जाणार. क्या बात, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या दादांसाठी. हा क्या बात, क्या बात, क्या बात. नव घरी येऊन सुपारी द्यायचं बरं वाटलं नाही, तर येऊन तोंड सुद्धा दाखव नाही मला. सुवर्णाताई कुठे? सुवर्णाताई कुठे? सुवर्णाताई पळून नका जाऊ. हा या, क्या बात, आवाज दिला कीच वहिनी साहेब हजर आहे. तुमच्या वाणी लपत नव्हत्या, चालल्या पळून. समोर आहे ती बी. ना तलवार की धार से, ना दुश्मन के वार से, ना तलवार की धार से, ना दुश्मन के वार से, हमारे भाऊ दोनी, हमारे भाऊ दोनी डरते हैं तो अपने अपने बायको से, कोणाशीच नाही. याच ठिकाणी चौघा चौघासाठी ना, यांच्यासाठी मला का यांना पन्नास पन्नास रुपये देऊ? नाचवू? नाचायचं नाही, नाचायचं नाही. आमच्या वहिनीबाई लगेच लगेच वाट कुणी नाही लगेच शोधतात त्या. नाचायचं नाही, यांना नाचू द्या ना दोघी जणी. उद्या तुमचं भांडण का होईना, मला काय करायचंय, पण आज मी तुम्हा दोघाला नाचवणार म्हणजे नाचवणार, नाही तर मी कार्यक्रमच करत नाही. जाऊ दे तिकडं.
जोरदार टाळ्या दोघा भावासाठी, जोरदार टाळ्या. बघा Komal Patole ला ला ली ला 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 कसा वहिनी साहेबाने डोळे तर एवढे केले बापा. आता तुम्ही फक्त उभा राहायचंय दोघींनी बर का, तुम्हाला काहीच म्हणत नाही आम्ही. जर वाट जर वाटलं मनाला आलं तर असं असं करावा तुमच्या मनाने, आम्ही नाही म्हणणार. हा मग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ला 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 ला.
येत नाही नाही देवा शपथ. हजार रुपये काढा.
अ मॅडम मॅडम काय झालं आमच्या माणसाकडे बघ,
थांबा अजून मला बक्षीस घेऊ दादा कोण.
हात वर केला पाहिजे.
हा भास आहे का तुमचं? असा पाहिजे मामा.
येळ येळ आली तर मामा सुद्धा येईल स्टेजवर.
काय रे काम दादागिरी करतो तू का वाचा फुड फुडू फुडून कुणी त्या कलवाऱ्यात ना त्यांच्या. तुम्ही सांगितलं का हळूच त्याला? हा ना पोरी इकडे या, पोरी इकडे या,
फोटो काढायला लागले ते. हाय त्या हाय त्या पोरी इकडं, हो का इकडं या पुढं पुढं जरा काय बिहू नका.
पुढे या. भ्यायला काय मी खातोय का त्यांना?
त्यांचं म्हणणं आता नाचवतेले न उद्या धपकवतेले,
मग ते धपकवतील, आम्ही कशाला धपकवू? आम्ही गेलो काय का ना, आम्हाला काय करायचंय वय दादा? काय म्हणले एकदा याच्यात म्हणा.
पण रडायचं नाही.
कोणाचा
आणि रडायचं नाही, मी मागाय तुमच्या, नुसतं कणायचं.
नाही वहिनी साहेब माझ्या गरीब आहेत, नाही तसं नाही करत त्या. नाचलं तर बरं नाही तर हाय असा जरी कार्यक्रम पार पडला
कशा बी उड्या मारा, कशा बी उड्या मारा, बारा बायलाच रेडा सुटू द्या,
कसा बी नाचा, पण ह्या बहिणीच्या इज्जतीचा सवाल आहे. ह्या बहिणीचा
नुसतं असं करा. हा, पण आपली शान जाऊ देऊ नका.
तुम्ही जर नाही नसल नाचायचं दोघाला हजार हजार रुपये द्या इकडं.
आता काय अंगलट आलं अहो, हजार हजार रुपये द्यायचं आहे काय?
अन ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ला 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 ला
मंगळवारी या भक्तादारी, अगं मंगळवारी भक्तादारी देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेवू याला. दादा तुमच्यामुळं मला गरीबाला तीनशे रुपये मिळाले. मग कसं नाही अर्ध्यात सोडायचं नसतंय. मग आहे का इकून बी सुद्धा दोनशे रुपये आले. यांना नाचलं पाहिजे. ते नाचताय तुम्ही खाली जा, ते नाचताय तुम्ही खाली जा. मग ला ला ली ला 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 ली ला ला ली ला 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 ली ला ला ला. वारा मंगळे होऊ दे नाचा. हो हो हो. कुठून तरी वहिनी खुणावत्यात बर का. वहिनी कुठे आहे? कुठून तरी डोळे वाचत्यात तेव्हा ते नाच नाही बर का. थोरलं ही थोरलंय ना का कोणचं थोरलंय? ही थोरलंय ना. तुम्ही तिकडे बघू नका ना, पण माझ्या आमच्याकडे बघा ना, नाचा ना आजच्या दिवस. एवढस डान्स असतो का? मला गरीबाला पैसे मिळते ना. सडा रांगोळीचा केला घाट, मधुमधी बाई मांडलाया पाट.
मधुमधी बाई मांडलाया पाट,
एवढूसच नाचा, एवढूस. आता कसं आहे?
सामाजिक कार्यकर्ते लालासाहेब काळे त्यांना चांगलं नाचायचं.
हा चांगलं नाचायचं पण हे चोरते ती
डान्स कसा झाला पाहिजे?
ठासूनच झाला पाहिजे. कवठळी गावचे कवठळी गावचे सामाजिक कार्यकर्ते लालासाहेब काळे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि त्यांचं म्हणणं आहे ह्या दोघांचा डान्स कसा झाला पाहिजे.
माणसाने उठून गेलं पाहिजे.
बरं आहे का? आता माणसानं उठून गेलं पाहिजे म्हणे. डान्स असा झाला पाहिजे
नाही डान्स केला तर पाच हजार पार्टीला द्या आणि परत कार्यक्रम बंद करा.
बस, कार्यक्रम बंद आणि पार्टीला पाच हजार रुपये दिले पाहिजे बक्षीस. आटही पैलवान जर फडात उतरला, पैलवान जर फडात उतरला तर त्याला कोणती बी पैन सुई करावं लागते. हो, कशाच नाचलंय कुणी बघितलं का? कुणी नाचलेलं कुणी बघितलंय का नाचलेलं? नाचलं कसं असलं पाहिजे. अन धनगरवाड्यात घुसला का देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव धनगरवाड्यात घुसला. आता जर नाचलं तर बरं, नाही तर सरळ पुरी हो. मग मला काय करायचंय? मग पाच हजार रुपये द्या. जान जाय मगर जबान न जाय. मंदिर तोडो मस्जिद तोडो लेकिन किसी का दिल मत तोडो. एवढ्यांना वाटतंय तुम्ही डान्स केला पाहिजे, मला नाही, मला नाही वाटत, यांना वाटतंय. पोरी व्हा, दोघी जणी तिकून व्हा, दोघी जणी इकून व्हा, मी राहते मधी. यांना घोळक्यात घेतलं पाहिजे. या इकडे, इकडे या. काय केलं? हा सख्या बायकोची शपथ खा बरं, तुम्हाला नाचता येत नाही म्हणा.
तुम्हाला नाचा येत नाही मग जागरण कशाला धरलं आणि साठ हजार सुपारी कशाला दिली आणि एवढी लोक बोलवली कशाला? आम्ही कवटळीनं पाच हजार घालून गाडीला भाडं करून आलोय बघायला. येडे का आम्ही? ही सगळी माणसं येड, येडी सगळी, आणि तुम्ही दोघं शेण कसं? एक पाच मिनिटं नाचायचं फक्त. नाही मग नाचा येतंय का नाही? माणसं नाराज होते. पाच मिनिटं नाचा.
गाणं किती कडव्याचं असतं, तीन तर दोनच कडवे नाचा, पण नाचा. बरोबर आहे का नाही? कलवऱ्या पुढे कलवऱ्या. अन धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात
धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला. अन बानूच्या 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 नादी फसला ग देव, धनगरवाड्यात धनगरवाड्यात घुसला ग देव, धनगरवाड्यात घुसला,
धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला देव, धनगरवाड्यात.
जोरदार टाळ्या.